जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांना जो PM किसान योजना आणि नमो सन्मान निधी योजना दरम्यान जे वर्षाकाठी सहा सहा हजार रुपये दिले जातात, याच योजनेचा आता चौथा हप्ता म्हणजेच ज्या राज्य सरकारने आपल्या शेतकऱ्यांसाठी जी नमो सत्कार नमो सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे, या योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांना किती दिवसांनी मिळणार आहे व तारीख कोणती आहे हे आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर जी राज्य सरकारने नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे, PM किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता सोबत वितरित करण्यात आलेला होता. त्यानंतर शेतकऱ्यांना आता पुढचा हप्ता कधी येणार याबाबतची उत्सुकता लागलेली आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेप्रमाणे नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन टप्प्यात दिले जातात. आतापर्यंत PM किसान योजनेचे सोळा हप्ते आणि नमो शेतकरी योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्यांना वितरित झाले आहेत. आता शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा सतरावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा कधी भेटणार याची आतुरता लागलेली आहे. शेतकरी बंधूंनो, PM किसान योजनेच्या निकषानुसार ई के वाय सी पूर्ण असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. ई के वाय सी किंवा इतर काही त्रुटी आल्यास या दोन्ही योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही. तसेच PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना दोन हजार एकोणीस पूर्व जमीन नावावर असणे बंधनकारक आहे. दोन हजार एकोणीस नंतर जमीन नावावर असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. PM किसान योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता सोबतच वितरित होणार असून हे दोन्ही हप्ते जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात वितरित होतील. म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या दोन्ही योजनेचे पैसे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील अशी माहिती वर्तवली जात आहे. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, असे सर्व सरकारी योजनेविषयी कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी आपण आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.